माहिताला जमलं नाही म्हणून आजोबांच्या दहाव्याला आलो मी. आजोबा म्हणजे देव माणूस खरंच. आजोबांसारखा आहे ना माणूस नव्हता राव. तुमचे आजोबा, माझे आजोबा जुने मित्र. तुम्हाला सांगतो, देव आहे ना चांगल्या माणसालाच पटकन घेऊन जातो राव. बापू बापू शोक आवर बापू, होत राहत रे, नको लोड घेऊ. गुलाबजाम एक नंबर, बुंदी एक नंबर. पनीरच्या भाजीत आहे ना मीठ जरा कमी पडलं, नाही तर भाजी काय क्वालिटी झाली असती. मसाले भात आहे ना, हा अजून सुद्धा जिभे चव आहे मसाले भाताची. मट्टा नव्हता यावेळेस. हा ते मागच्या वेळेस म्हातारी गेली ती तुमची, तेव्हा मट्टा केला होता. काय क्वालिटी मट्टा होता. अरे हांडाभर मी मट्टा घरी घेऊन गेलो. ह्या वेळेस काय आचार्य चेंज केला काय? हा जाऊ दे. अं, ती म्हातारी एक रडत होती कोपऱ्यात, ती तुझी आत्या आहे का? पंच्याहत्तर ऐंशीला टिकली काय ना म्हातारी? सांज सकाळी ती पण खपल. हे बघ, तुझी आत्या गेल्यावर दहाव्याचं जेवण माझ्याकडून, म्हणजे पैसे तूच देणार आहे. आचार्य आपला ओळखीचा आहे. अरे लय कार्यक्रम आणले त्यांनी, नको टेन्शन घेऊ. हा मी आहे. एक काम कर, आता आलाय तर ही पिशवी धर आणि वीस पंचवीस गुलाबजाम घेऊन ये ना. अर तुझे आजोबा वारले. हम्म? जा गुलाबजाम घेऊन पट पट, टेन्शन घेऊ नको. हम्म?